tak तर तुम्ही खूप वेळा बनवलं असेल, पण कधीतरी असं कोथिंबिरीचं tak बनवा, चवीला एकदम अप्रतिम होतं. नमस्कार, मनीषा's किचन ऑफिशियलमध्ये आपलं मनापासून खूप खूप स्वागत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूयात. तर कोथिंबिरीचं tak बनवण्यासाठी सगळ्यात अगोदर मी ते एक मिक्सरचं छोटं भांडं घेतले. आता या भांड्यामध्ये आपण भरपूर सारी कोथिंबीर घालायची. मी ते एक मूठ भरून कोथिंबीर घातली. तर ही कोथिंबीर मी देठासकट घेतली. देठासकट कोथिंबीर घातल्यामुळे याला चव खूप छान येते. त्यानंतर याच्यामध्ये 2 हिरव्या मिरचीचे तुकडे घालायचे आणि 7-8 कढीपत्त्याची पाने घालायची. त्यानंतर याच्यामध्ये मी थोडंसं चिमटभर काळं मीठ घातले, चिमटभर साधं मीठ घालायचं आणि इथे एक छोटी अर्धी वाटी दही घालायचं. आता हे छान मिक्सरला फिरवून घ्यायचं. त्यानंतर त्याच्यामध्ये वाटीभर पाणी घालायचं आणि परत एकदा हे मिक्सरला फिरवून घ्यायचं. तर हे 1-2 मिनटं मिक्सरला फिरवून घेतल्यानंतर तुम्ही बघू शकता एकदम हिरवंगार आणि मस्त असं आपलं कोथिंबिरीचं tak तयार झालं आहे. तर आता आपण हे सर्व करून घेऊया. हे जेवढं दिसायला छान दिसतंय तेवढंच हे चवीलासुद्धा खूपच छान लागतं. तर तुम्ही एकदा नक्की ट्राय करून बघा. तर हे बघा, एकदम साध्या सोप्या पद्धतीने आपलं मस्त असं कोथिंबिरीचं tak तयार झालं आहे. तर तुम्हाला हे कोथिंबिरीचं ताकाची रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून सांगा. आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि हो, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. परत भेटूया अशाच एका नवीन रेसिपीबरोबर. धन्यवाद.